गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
केंद्रीय राज्यमंत्र्यांच्या कार्यकर्त्याला भर चौकात मारहाण केल्याचा प्रकार ताजा असताना रविवारी मध्यरात्री गुंडांच्या टोळक्याने गोळीबार करत तलवार, कोयत्याने सपासप वार करून एका तरुणाचा निर्घृण खून केल्याचा प्रकार समोर आला आहे. गौरव थोरात असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी कोथरूड पोलिसांनी काही गुन्हेगारांची धरपकड केली आहे. याबाबत सागर कसबे यांनी फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी दिनेश भालेराव, सोहेल सय्यद, राकेश सावंत, साहिल वाकडे, बंड्या नागटिळक, लखन शिरोळे, अनिकेत उमाप यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गौरव थोरात आणि आरोपी यांच्यामध्ये यापूर्वी भांडणे झाली होती. गौरव थोरात हा शास्त्रीनगर येथील दत्त मंदिराजवळ मित्रांसोबत गप्पा मारत बसला होता. यावेळी सोहेल सय्यद व त्याचे साथीदार तेथे आले. सोहेल याने गौरवच्या दिशेने गोळी झाडली. ती गोळी गौरवला लागली नाही. त्यानंतर टोळक्याने तलवार, सत्तूर, कोयत्याने गौरव त्याच्या मान, डोके, पोटावर व पायावर वार करून गंभीर जखमी करून त्याचा खून केला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, संभाजी कदम, सहाय्यक पोलीस आयुक्त भाऊसाहेब पठारे, अजय परमार, राजेंद्र मुळीक, गणेश इंगळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप देशमाने, पोलीस निरीक्षक विक्रमसिंह कदम यांच्यासह पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळाला भेट दिली. पोलिसांनी घटनास्थळावरून गावठी पिस्टल, तलवार, सत्तूर जप्त केले आहे. गौरव थोरात याच्या खून प्रकरणी काही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्यावर कारवाई सुरू असल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप देशमाने यांनी सांगितले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.